नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या घरच्या बागेत, तर घरच्या बागेचं नियोजन जे असतं ते थोडक्यात तुम्हाला सांगतोय. आपण कोणत्या पद्धतीने काय नियोजन स्टेप बाय स्टेप करतो ते थोडक्यात तुम्हाला सांगतो. तर बघा, आपलं सेटिंग बघितलं, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण दाखवतो फळाची साईज, क्वालिटी आणि सेटिंग. तर फळाची क्वालिटी बघा, हे फळ बघा, नंतर हे फळ बघा, म्हणजे फळाची क्वालिटी वगैरे व्यवस्थित राहते. आणि उत्पन्न जे आपण म्हणतो प्रॉफिटेबल उत्पन्न असतं ते सीताफळ शंभर टक्के देतात. बऱ्याच गोष्टी आहेत की निगेटिव्ह पॉईंट भरपूर आहेत शेतकऱ्यांचं, की सीताफळ बागेला उत्पन्न निघत नाही, खर्च जास्त होतो, उत्पन्न पाहिजे एवढं निघत नाही, सेटिंग होत नाही. महत्त्वाची गोष्ट सेटिंग होत नाही. तर सेटिंग तुम्हाला थोडक्यात आपल्या बागेची दाखवतो. बघा, ह्या पद्धतीने सेटिंग आहे. आपली दहा वर्षाची बाग आहे, अडीचशे तीनशे दोनशे सरासरी दोनशे सेटिंग आहे. तुम्हाला जर खाली बघितलं असेल तर आपण फळं थिनिंग केलेली आहेत. ही जी फळं आहेत ती पन्नास साठ अशी फळं बारकी छोटी जी होती तिसऱ्या टप्प्यात सेटिंग झालेली ती थिनिंग केलेली आहेत. आणि काय होती, ज्या फळांना झाडांना सेटिंग जास्त होती ती सेटिंग आपण कमी केलेली. तर थोडक्यात दाखवायचं झालं तर फळ भरपूर आहे, तुम्हाला दिसत असेल, ह्या साईडला दिसत असेल फळ भरपूर आहे. आता ही गोष्टी राहिली, आपल्याला फळ भरपूर आहे पण आपल्याला साईज करायचं. साईजसाठी आपण कॅल्शियम बोरॉन देणं गरजेचं आहे. पंधरा बारा ते पंधरा दिवसाला कॅल्शियम बोरॉन तुम्ही फवारणीनं चालू ठेवा किंवा ड्रिपमधून कॅल्शियम नायट्रेट ह्या कंडिशनला दिलं तर चालतंय. कॅल्शियमचं प्रमाण द्यायचं झालं तर एकरी पाच ते सात किलोपर्यंत द्या आणि बोरॉन एक किलो, अर्धा ते एक किलोपर्यंत द्या. ऑक्साईडमधलं दिलं तर चालतंय, ऑक्साईडमधलं एक किलोचं प्रमाण एक राहतं. तर ड्रिपचं झालं तर ड्रिप आपण दोन्ही साईडला दोन ड्रिप टाकलेले आहेत. पाणी पाणी हे काय करावं लागतं, हे ड्रिप आहेत आपल्याला. तर पाणी कसं द्यावं लागतं आपल्याला, पाणी ही जास्त द्यावं लागतं. ह्या कंडिशनला पाणी, पाऊस पडत असेल तर ठीक आहे, काय अडचण नाही. जर पाऊस पडत नसेल तर पाणी देणं गरजेचं आहे. पाणी दोन ते तीन तास पाणी आपलं दोन दिवसाआड ह्या बागेच्या कंडिशनला गेलं पाहिजे. आता हे झालं गोष्ट कॅल्शियम बोरॉन. कॅल्शियम बोरॉन दिल्यानंतर आपल्या साईजचं मटेरियल तिसऱ्या चौथ्या दिवशी देणं गरजेचं आहे. तर ते कोणतं द्यायचं आहे, झिरो चाळीस चाळीस एकरी चार किलो, झिरो बावन्न चौतीस एकरी पाच किलो, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस द्यायचं झालं तर एकर ती एकरी तीन ते चार किलो हे प्रमाण ठेवा. बागेची साईज होईल, क्वालिटी होईल. P S B K M B bacteria चालू करा तुम्ही. व्ही बी एम म्हणजे व्हर्टिसिलम मेटारायझम बवेरा चालू करा, जेणेकरून जमिनीतला मिलीबग मरल. नंतर वर झाडावर जे आहे ते झाडावचा कमी होईल. फवारणीला चालते तुम्हाला. वर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करा कॉल करा. काय अडचण आली असेल तर बिनधास्त तुम्हाला सगळी माहिती तुम्हाला दिली जाईल. तर ह्या पद्धतीने आपण नियोजन करतो. दुसरी गोष्ट, बऱ्याच कंडिशननुसार काय होतं, दाटी भरपूर असते बागेला. तर दाटी जर बघितली तर आपण दाटी सगळी मोकळी केलेली. आपल्या बागेचं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, बागेत या तुम्ही बघा, तुम्हाला लक्षात येईल उत्पन्न कसं आहे, कोणत्या गोष्टी आपल्याला करावं लागतात तर ते सांगितलं जातं. दाटी मोकळी केलेली आपण सगळी बाग मोकळी केली, त्याच्यामुळे मिलीबगचा अटॅक जास्त होत नाही. जर झाला तर ड्रिपमधून सेल्फ असेल, हमला मोमेंटो ओडी, नंतर ॲपलोड असेल तर ते घेणं गरजेचं आहे. तुम्ही रेग्युलर आपल्या व्हिडिओला चॅनलला बघत चला की व्हिडिओ आपले येतच असतात, सगळी माहिती देतच असतो आपण. तर ह्या पद्धतीने आपण नियोजन करतो. वर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि काय समस्या असतील तर सांगा, तुम्हाला प्रॉपरली मार्गदर्शन केलं जाईल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. धन्यवाद.